आपण पाहताय महाधुरळा.
करा उन्हाळा कूल कूल गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. गोकुळचं रणांगण गेले आठ दिवस चांगलंच तापलं होतं, पण अखेर अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि हे तापलेलं एकूण जे काय राजकीय वारं वातावरण होतं ते थंड झालं. पण गेल्या आठ दिवसात ज्या काही घडामोडी घडल्या त्यामुळं एकूणच चार वर्षे जे शांततेत महायुती आणि महाविकास आघाडी गोकुळमध्ये नांदत होती त्याला कुठेतरी निश्चितपणे तडा गेलेला आहे. यामुळं पुढच्या काळात म्हणजे वर्षभरात गोकुळची निवडणूक होणार आहे, तेव्हा नेमकं याचा स्फोट होणार की गरज म्हणून दोघेही एकत्र राहणार हे अतिशय महत्त्वाचं आहे. आपण आज चर्चा करणार आहोत एकूण आठ दिवसाच्या या बंडात अरुण डोंगळे यांनी काय मिळवलं, याशिवाय गोकुळच्या राजकारणात काय निश्चित झालं, दिशा कुठली स्पष्ट झाली. जे राज्यात महायुती आणि महाविकास आघाडी एकमेकांच्या विरोधात असताना सुद्धा गोकुळमध्ये अतिशय व्यवस्थित कारभार सुरू आहे. जिल्हा बँकेत सुरू आहे, बाजार समितीत सुरू आहे, शेतकरी संघात सुरू आहे. पण एक महायुतीचाच चेअरमन व्हावा असा आग्रह आणि आपल्याला मुदत वाढ मिळावी असा एक आग्रह, या दोन आग्रहापोटी अरुण डोंगळे यांनी बंडखोरीचा निशाणा फडकवला. त्यांना वाटलं होतं की महायुतीचं नाव घेतल्यामुळं निश्चितपणे आपल्या सोबत काही जण राहतील आणि आपल्याला मुदतवाढ मिळेल, पण एकूण ज्या पद्धतीनं राजकारण झालं ते पाहता इथं महायुती आणि महाविकास आघाडी हा जो वाद आहे तो आलाच नाही. स्थानिक नेतेच नव्हे तर संचालक सगळे एकत्र आले आणि बंडखोरी मोडून काढलेली आहे. मुळात अरुण डोंगळे हे बंडखोरी करण्यात त्यांचा म्हणजे अनेकदा केलेला आहे त्यांनी, जे दोन हजार चारला थेट पी एन पाटील यांच्या विरोधात बंडखोरी करत काँग्रेसचं तिकीट त्यांनी मिळवलं होतं. चार वर्षापूर्वी माजी आमदार महादेवराव महाडिक आणि पी एन पाटील यांच्या विरोधात जाऊन त्यांनी बंडखोरी केली आणि गोकुळची सत्ता आपल्या ताब्यात ठेवतानाच सतेज पाटील यांच्या ताब्यात ती सत्ता दिली, म्हणजे सत्तांतर केलं. त्यामुळं हे तिसरं बंड त्यांचं होतं आणि ते फसलेलं आहे. ते यापूर्वीचे एक बंड यशस्वी झालं. पहिलं बंड काँग्रेसनं आक्रमक म्हणजे अचानक वेगळी भूमिका घेतल्यामुळे पी एन पाटलांना तिकीट मिळालं, त्यामुळं डोंगळे यांचं तिकीट कापण्यात आलं.
चार वर्षापूर्वी झालेलं बंड मात्र यशस्वी झालं आणि डोंगळे आणि आबाजी म्हणजे विश्वास नारायण पाटील यांच्या नेतृत्वाखाली सत्ता आली. आता मुदतवाढीसाठी त्यांनी बंड केलं, पण हे अयशस्वी झालेलं आहे. मुळात त्यांना मुदतवाढ हवी होती, त्यामुळे स्थानिक नेत्यांनी आदेश दिल्यानंतर सुद्धा थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटून त्यांनी मुदतवाढी संदर्भातला प्रस्ताव दिला, तो त्यांनी मान्य केला. हे करत असताना महायुतीचा चेअरमन असा एक वेगळा, त्याला वेगळी दिशा देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. पण अजित पवार आणि मंत्री हसन मुश्रीफ यांनी यात अतिशय महत्त्वाची भूमिका घेतली आणि हे सगळं पुढचं राजकारण बिघडलं किंवा सुरळीत झालं असेही म्हणता येईल, कारण महायुती आणि महाविकास आघाडी आता एकत्र राहणार आहे. या सगळ्या प्रक्रियेत महाडिक गटानं वेगळी भूमिका घेतली, त्यांना ताकद दिली अशी एक चर्चा आहे. त्यामुळे जे काही घडलं त्यामध्ये महाडिक गटाला यश आलं नाही असंही आता बोललं जात आहे. दोन मागण्या होत्या डोंगळे यांच्या, त्यातली पहिली मागणी की मुदतवाढ मिळावी, ती मिळालेली नाही. दुसरं होतं महायुतीचा चेअरमन व्हावा. आता जी काय नावं तीन चर्चेत आहेत त्यामध्ये एक शशिकांत पाटील हे नाव पहिलं आहे, दुसरं नाव आहे अजित नरके आणि तिसरं नाव आहे करणसिंग गायकवाड. समजा चुयेकरांचं नाव निश्चित झालं तर ते महायुतीचे नाहीत, ते सतेज पाटील गटाचे आहेत. त्यामुळं महायुती आणि महाविकास हा वाद बाजूला जाईल. अजित नरके आणि करणसिंग गायकवाड या दोघांपैकी जर संधी मिळाली तर तो महायुतीचा होईल, म्हणजे डोंगळे यांची एक मागणी पूर्ण होईल. पण सध्या ज्या काही हालचाली सुरू आहेत ते पाहता चुयेकरांचं नाव सध्या आघाडीवर आहे. या सगळ्या धावपळीत डोंगळे हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जवळ गेलेले आहेत, त्यामुळं त्यांचा आता शिंदे गटात लवकरच प्रवेश होणार हे नक्की आहे. आणखीन एक शब्द मंत्री हसन मुश्रीफ यांना दिले यांनी त्यांना दिलेला आहे, तो म्हणजे आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत त्यांच्या मुलाला उमेदवारी देणे राष्ट्रवादीची. पण मुळात आता डोंगळे हे शिवसेनेच्या वाटेवर आहेत, म्हणजे प्रकाश आबिटकर यांच्यासोबत ते आता जातील. आबिटकरांच्या विजयात त्यांचाही वाटा आहे, नरकेंच्या विजयात त्यांचा वाटा आहे, त्यामुळे आता ते शिवसेनेच्या जवळ गेले आहेत. आता काही दिवसातच त्यांचा शिवसेनेत प्रवेश होणार हे नक्की आहे. या सगळ्या घडामोडीत स्थानिक नेते आपल्या सोबत राहतील, संचालक आपल्या सोबत राहतील असं त्यांना वाटत होतं, पण ते झालं नाही. म्हणजे पालकमंत्री प्रकाश आबिटकर असू दे, विनय कोरे असू दे, चंद्रदीप नरके असू दे, संजय मंडलिक असू दे, हे सगळेच नेते या एकूण बंडखोरीच्या लढाईत त्यांच्या सोबत राहिले नाहीत आणि सगळे संचालक त्यांच्या सोबत राहिले नाहीत, त्यामुळे ही बंडखोरी त्यांची फसलेली आहे.
त्यामुळे आता आगामी काळात त्यांना याचा निश्चितपणे त्रास होणार हे नक्की आहे. कारण एक जो विश्वास होता तो विश्वास या बंडखोरीनं काही प्रमाणात त्यांनी गमावलेला आहे. त्यांच्यासमोर आता आव्हान मोठं आहे की हा विश्वास पुन्हा निर्माण करणं, त्यासाठी संधी मोठी आहे. कारण निवडणुका आता तोंडावर आहेत, वर्षभरात निवडणुका आहेत आणि ठरावाचं जे काय बळ आहे ते यांच्याकडं मोठं आहे, डोंगळेंच्याकडं, ज्या बळावर ते सहजपणे निवडून येऊ शकतात. त्यामुळे पुन्हा एकदा अप्रत्यक्षरित्या जय आणि वीरू म्हणजे डोंगळे आणि आबाजी यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली जाणार. त्यामध्ये त्यांनी आता जो विश्वास गमावलेला आहे तो पुन्हा एकदा हे सिद्ध करतील हे नक्की आहे. त्यामुळे या एकूण आठ दिवसाच्या बंडखोरीत डोंगळे यांनी कमावले जास्त, कमवले कमी, पण आता पुन्हा नव्यानं कमवण्याची संधी त्यांच्या समोर निश्चितपणे आहे. पण ते मोठं आव्हान आहे. ते आव्हान आता ते कसं पेलणार यावरच डोंगळे यांचं राजकीय भवितव्य अवलंबून आहे. त्याच्या मुलांचं, म्हणजे जो मुलगा जिल्हा परिषदेला इच्छुक आहे त्याचंही भवितव्य आता या जिल्हा परिषद निवडणुकीत निश्चितपणे आहे. कारण तिथं मुश्रीफ आणि आंबेडकरांनी शब्द दिला तर जिल्हा परिषदेवर त्यांचा झेंडा निश्चितपणे फडकेल. अजून आरक्षण किंवा इतर काही गोष्टी बऱ्याच घडणार आहेत, त्यामुळे त्यावरही बरंच अवलंबून आहे. पण एकूणच या गोकुळच्या राजकारणात बंडखोरी ज्या पद्धतीनं डोंगळेंनी केली त्यामुळं पश्चिम महाराष्ट्रात डोंगळे यांची चर्चा प्रचंड झाली. कारण मंत्र्यांच्या विरोधात बंड करणं हे सोपं नाही, त्यांनी ते करून दाखवलं. भले ते अयशस्वी झालं, पण आठ दिवसात ज्या पद्धतीनं त्यांनी थेट स्थानिक नेत्यांच्या विरोधात दंड थोपटलं आणि त्यासाठी थेट मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यासोबत त्यांनी चर्चा केली आणि हे बंड केलं. अजित पवारांनी मात्र हे बंड निश्चितपणे मोडून काढलेलं आहे, कारण त्यांनीही तीच भूमिका घेतली की जी स्थानिक पातळीवर सहकारात जे काय चाललंय ते व्यवस्थित चालू द्या, तिथं राजकारण आणू नका, अशी भूमिका अजित पवारांनी घेतली. त्यामुळं अजित पवारांची ही भूमिका मुश्रीफ आणि सतेज पाटील यांना फलदायी ठरली आणि सतेज पाटील यांनी ज्या आक्रमकतेने गेल्या सात आठ दिवस सगळ्या संचालकांना एकत्र आणलं त्याचाही फायदा झाला. या एकूण लढाईत अप्रत्यक्षरित्या महाडिक गटाला सतेज पाटील यांनी शह दिला असं निश्चितपणे म्हणावं लागेल. आता निवडणुका तोंडावर आहेत, त्यामुळे आता महायुतीच्या झेंडाखाली निवडणूक होणार की सध्या जे काय चालू आहे त्याप्रमाणे होणार याची उत्सुकता आहे. आपल्याला राजकीय घडामोडी जर कोल्हापूरच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रातल्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.